लातूर जिल्ह्यातील औसा शहरालगत असलेल्या भुईकोट किल्ल्याजवळील तारे बुरहान परिसरात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. येथील एका विहिरीत बुडून सख्ख्या बहीण भावाचा मृत्यू झालाय. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मयत बहीण भाऊ विहिरी शेजारी खेळत होते. अचानक त्यांचा विहिरीत पडून मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास अलिना समीर शेख वय वर्षे पाच आणि उस्मान समीर शेख वय वर्षे तीन हे दोन सख्खे बहीण भाऊ दुपारी खेळत खेळत घराबाहेर आले आणि खेळताना अचानक विहिरीत पडले. या दोन्ही बालकांचे पालक मजुरी करून आपली उपजीविका भागवतात. गुरुवारी दुपारी दोन्ही मुलं घरात दिसत नसल्याने पालक शोध घेत होते, परंतु त्यांचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. अखेरीस शेजारी असलेल्या विहिरीत काटेरी फांद्याच्या सहाय्याने शोध घेतला असता दोन्ही बालकांचे मृतदेह आढळून आले. त्यानंतर स्थानिकांच्या मदतीने दोन्ही मृतदेह बाहेर काढण्यात आले. एकाच घरातील लहानग्या दोन सख्ख्या बहीण भावांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.